ते अनाथ, दिव्यांग आणि वृद्धांपर्यंत मदत पोचवण्यासाठी सतत कार्यशील असणारं संवेदनशील व्यक्तिमत्वही आहात. प्राध्यापक, प्राचार्य ते मराठवाडा मित्रमंडळ संस्थेचे कार्याध्यक्ष ही यशाची बहरत गेलेली आपली कमान. संस्थेच्या संस्थात्मक आणि गुणात्मक विकासावर घेतलेली अविरत मेहनत अतुलनीय आहे. लातूरमधील सेलू जवळगा हे आपलं जन्मगाव. वडील गोविंदराव जाधव आणि आई इंदिरा जाधव यांच्या संस्कारात आणि कुटुंबातील वारकरी संप्रदायांच्या परंपरेत आपली जडणघडण झाली. प्राथमिक शिक्षण तोंडार येथील विद्यामंदिरात आणि माध्यमिक शिक्षण रेणापूरमधील जिल्हा परिषदेच्या शाळेत झालं. उच्च शिक्षण लातूरमधील दयानंद कॉलेजमधून तर पदव्युत्तर शिक्षण पुण्याच्या BMCC महाविद्यालयातून झालं. ज्ञानाची दिंडी विद्यार्थ्यांपर्यंत पोचवणारे विद्यार्थीप्रिय प्राध्यापक अशी आपली ओळख. दयानंद वाणिज्य महाविद्यालय लातूर आणि हडपसर येथील अण्णासाहेब मगर महाविद्यालयात आपली प्राध्यापकीय कारकीर्द बहरली. एकच एक काम करणं आपल्यासारख्या बहुआयामी व्यक्तिमत्वात बसत नसल्यानं 1980 पासून आपण मराठवाडा मित्रमंडळ संस्थेचं काम करण्यास सुरुवात केली. जिद्द, कामावरची निष्ठा, मेहनतीची तयारी, दूरदृष्टी, मधुर वाणी आणि सगळ्यांना सांभाळून घेण्याची पद्धत पाहून संस्थेनं आपल्यावर प्राचार्यपदाची जबाबदारी सोपवली. आपण वाणिज्य महाविद्यालयाला वेगळी ओळख निर्माण करून दिली. प्राचार्यपदाच्या काळात हुंडा एक सामाजिक समस्या या विषयावर सुरू केलेली आणि 26 वर्षाहून अधिक काळ खंडित होऊ न दिलेली राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा, वरिष्ठ महाविद्यालयांसाठी 12 वर्ष केंद्रीय मूल्यमापन पद्धत, 11वीची केंद्रीय प्रवेश प्रक्रिया राबवून आपण आदर्श निर्माण केला. राष्ट्रीय मूल्यांकन व प्रमाणीकरण परिषद बंगळुरूकडून MMCCला नॅकमध्ये श्रेणी घेणारं पुण्यातलं पहिलं शासकीय आणि पुनर्मूल्यांकनाची श्रेणी टिकवणारं महाविद्यालय ठरलं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून उत्कृष्ट महाविद्यालय पारितोषिक प्राप्त करणारं वाणिज्य महाविद्यालय, बेस्ट इन्स्टिट्यूशनल व्होकेशनल एज्युकेशनसाठी मिळालेला पुरस्कार, सांस्कृतिक क्षेत्रातही अतिशय मानाचा असलेले पुरुषोत्तम करंडक, हरिविनायक करंडक यांसह क्रिकेटमध्येही अनेक करंडकांवर आपल्या महाविद्यालयानं नाममुद्रा उमटवली. यशाची उत्तुंग शिखरं महाविद्यालयानं आपल्या कारकिर्दीत सर केली.
वाणिज्य शाखेबरोबरच विज्ञान, विधी, पत्रकारिता, अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, तंत्रनिकेतन आणि नुकतंच सुरू झालेलं फिजिओथेरपी या महाविद्यालयांची निर्मिती करून त्यांनाही नामांकित श्रेणीत मानाचं स्थान मिळवून दिलं. आपण फ्रान्स, जर्मनी, स्वित्झर्लंड येथील शैक्षणिक संस्था, Oxford University, Cambridge University, London School of Economics यांना भेटी देऊन तेथील शिक्षण पद्धतीचा अभ्यास केला. त्याचा लाभ या भूमीतल्या विद्यार्थ्यांना झाला पाहिजे ही त्यामागची भूमिका होती. सामाजिक क्षेत्राकडे आपला ओढा असल्यानं ममता बालसदनमधील अनाथ मुलांना सलग 12 वर्ष आपण मामाच्या गावची सफर घडवली. अनेक गरीब होतकरू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत केलीत. भावी पिढीची संवेदनशीलता जपता यावी यासाठी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना वृद्धाश्रमांना भेटी देण्यासाठी प्रवृत्त केलं. दिशा परिवार, विद्यार्थी सहाय्यक समिती, पुणे अंधशाळा, सकाळ इंडिया सोशल फाउंडेशन, डीपर अशा कितीतरी संस्थांसमवेत आपण काम केलं. समाजानं आपल्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याची दखल घेत राष्ट्रीय निर्माण सुवर्ण पदक, भारतीय विकासरत्न पुरस्कार, मराठवाडा भूषण पुरस्कार, मणिरत्न शिक्षक पुरस्कार असे अनेक मानाचे पुरस्कार आपल्याला बहाल केले आहेत. या दीर्घ कामगिरीत मोलाचा आशीर्वाद आणि विश्वास लाभला तो माननीय शंकरराव चव्हाण, माननीय विलासरावजी देशमुख, माननीय शिवाजीराव गणगे यांचा. आपल्या या विस्तारलेल्या कार्यक्षेत्राला अधिक उंची प्राप्त झाली ती लाभलेल्या सुविद्य आणि सुसंस्कृत सहचारिणी डॉक्टर रंजना जाधव यांच्या सहकार्यामुळे. शिक्षक ते ग्रंथपाल हा व्यावसायिक प्रवास आणि प्राप्त केलेली विद्यावाचस्पती ही पदवी त्यांच्या यशाची चढती कमान आहे. आपल्या 3 उच्च शिक्षित कन्या आपल्या यशाची मोरपिसेच आहेत. मराठवाड्यातून येऊन पुण्याच्या शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात घेतलेल्या उत्तुंग भरारीबद्दल मराठवाडा पुण्यभूषण समिती आपल्याला पहिला मराठवाडा पुण्यभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहे. आपण त्याचा सन्मान करावा अशी मी आपल्याला विनंती करते. मी जाधव मॅडमना विनंती करते.